आषाढीत पूर नियंत्रणासाठी रिस्पॉन्स मेकॅनिझम आराखडा म्हणजेच अधिक तीव्रतेवर आधारित विशिष्ट कृती प्रणाली तयार करण्यात येते आहे यातून आषाढी वारीत अचानक पूर आला तर कंट्रोल करता यावं यासाठी प्रशासनाने ही तयारी केली आहे आषाढी यात्रा काळात पूर नियंत्रण करण्यासाठी पुढे विभागीय आयुक्तांनी सोलापूर जिल्हा प्रशासनाला सूचना केल्या आहेत यामध्ये ग्रेडेड रिस्पॉन्स मेकॅनिझम अर्थात अधिक तीव्रतेवर आधारित विशिष्ट कृती प्रणाली तयार करण्यात येत आहे याबाबतचा आराखडा तयार केला जातो आहे जेणेकरून पूर नियंत्रणात जरी आला किंवा पूर परिस्थिती जरी राहिली तरी वारीमध्ये भाविकांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही अशा पद्धतीची काळजी प्रशासनाकडून घेतली जात आहे याचबाबत नुकतेच पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी पंढरपुरात बैठक घेऊन दर्शन रांग आणि व्यवस्थेची पाहणी केली पुराचं पूर्ण नियोजन प्रशासनाने केलेलं आहे आपण आता बघितलं असेल तर आता चंद्रभागा पूर्ण भरून वाहताना दिसते त्यामुळं जिल्हाधिकारी साहेबांनी किती पाणी वरतून आलं तर कुठपर्यंत पूर पातळी येईल आणि किती वाळवंटामध्ये आपल्या कुठपर्यंत पाणी येईल याचं संपूर्ण नियोजन केलेलं आहे आणि ग्रेडेड रिस्पॉन्स मेकॅनिझम आम्ही तयार करतो आहे आणि त्याप्रमाणे मग कुठपर्यंत पूर पातळी असेल तर कुठपर्यंत किती लोकांनी आज जावं याच्यावर एक आम्ही एसओपी तयार करतो आहे आणि त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी होईल पुरेशा प्रमाणामध्ये लाईफ सेव्हिंग मेकॅनिझम सुद्धा आपण इन ठेवतो आहे त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही भाविकाला कुठेही पाण्याचा त्रास होऊ नये किंवा पुराचा त्रास होणे याची दक्षता प्रशासन पूर्णपणे घेत